नमस्कार, मी बाबा बेलापूरकर. आपण पाहत आहात Ekjut Maharashtra News. शेवगाव तालुक्यातील आव्हणे गावात दिवाळीच्या सणासुदीच्या काळात एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. आव्हणे येथील साई किराणा स्टोअर्स या दुकानात शनिवारी अज्ञात दोन ते तीन व्यक्तींनी पेट्रोल टाकून दुकान जाळण्याचा प्रयत्न केला. फिर्यादी राहुल सीताराम कोळगे यांच्या मालकीच्या या दुकानात लाखो रुपयाचा माल साठवलेला होता. या आगीत अंदाजे तेरा लाख रुपयांचे नुकसान झाल्याचे प्राथमिक निष्कर्षानुसार समोर आले आहे. जळीत प्रकरणी जाणून बुजून आग लावल्याचा संशय व्यक्त करण्यात आला असून कलम तीनशे सव्वीस आणि तीन पाच अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणाचा तपास पोलीस अधिकारी रामहरी खेडकर यांच्याकडे असून पोलिसांकडून घटनास्थळी मिळालेल्या पुराव्यांच्या आधारे आरोपीचा शोध सुरू आहे. या घटनेमुळे गावात तणावाचे वातावरण निर्माण झाले असून नागरिकांनी कठोर कारवाईची मागणी केली आहे. तुर्तास एवढेच. भेटूया पुढच्या बातमीपत्रात. जय हिंद, जय महाराष्ट्र.